SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी लवकरात लवकर करा, एकदिवसीय लाक्षणिक उपोषणात माजी खासदार संजयकाका पाटील यांचे आवाहन. SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांना सातबारा कोरा करणे आणि इतर शेतकरी हिताच्या मागण्या घेऊन माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी SANGLI येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं आहे. शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीला तात्काळ स्थगिती द्या अशा आग्रही मागणी त्यांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी या उपोषणात सहभागी झाले आहेत. यावेळी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी बोलताना आवाहन केलं आहे की SANGLI जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेती आणि शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे SANGLI जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. अशावेळी SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय राहिलेला आहे. राज्य शासनाने वेळकाढूपणा न करता लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करण्याबाबत निर्णय घ्यावा. ते पुढे म्हणाले की काही वर्षांपासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. शेती करताना शेतकरी सोसायटी, पतपेढ्या, बँकांमधून कर्ज घेत असतात, परंतु शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्पन्न न मिळाल्यामुळे त्यांना कर्ज भरणे अशक्य होत नाही. SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्याने त्यांना या गोष्टीचा नाहक मानसिक आर्थिक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेती पिकाचे नुकसान होऊ नये, कर्जवसुलीकरिता शेतकऱ्यांवर दबाव टाकला जातो. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत आणि याकरिता यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय शेतकरी हिताचा आहे. त्याकरिता एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून खालील मागण्या मान्य करण्यात याव्यात अशी विनंती माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राज्य शासनाला केली आहे. यावेळी संजय काका पाटील, प्रभाकर बाबा पाटील, चंद्रकांत कदम, प्रमोद शेंडगे, दिग्विजय पाटील, सुखदेव पाटील, गजानन कुलोळी, सुनील पाटील आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.
नाही, SANGLIतला एकशे चाळीस एक्केचाळीस कोटी काहीतरी जिल्ह्याला आले, पैसे यायला लागलेले आहेत. काही ठिकाणी गावातनं चाललेलं आहे त्यांचं, तर ते अवकाळी यायला लागलेले आहेत. अवकाळीमुळं कर्ज कसं भरू शकणार? पीक गेलंय, शासनानं पंचनामा केलेला आहे. कृषी सहाय्यक होते, ग्रामसेवक होते आणि तलाठी होते, या तिघांनी मिळून सर्वे केलेले आहेत, पंचनामे केलेले आहेत. त्या दृष्टीनं ते पैसे लवकरात लवकर यायला लागलेत, डिक्लेअर केलेलं आहे. पण आपली मागणी, जे शेतकरी कर्ज भरू शकणार नाहीत ते मार्चला कसे पैसे फिरवू शकणार? तेव्हा लवकरात लवकर शासनानं दोन टप्प्यात का विनंती करावी. जूनला तुमचा निकष लागेल, ते लावा, आमचं म्हणणं नाही, सरसकट कशी करता येईल ते बघायला पाहिजे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलं तर ह्यांनी दोन गोष्टी दिलेल्या आहेत लाडक्या बहिणीला, ते आता कमी करायला लागलेत. तसं ह्या अवकाळीचा तुमचा पंचनामा आहे, तसं ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही करा. जे त्यामध्ये बसत नाहीत ते तुम्ही लाडक्या बहिणींची कमी करायला लागलेला. तसं ज्यांचा पंचनामा झाला आहे त्यापासून आपणाला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. लोक आपल्या दृष्टीनं द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत, गेले पाच सहा वर्ष अडचणीत आहेत, फळबाग सुद्धा अडचणीत आहे, ऊस शेती, जिरायत शेती सगळी अडचणीत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अवस्था ही दयनीय झालेली आहे. ऊस शेतकऱ्यांना सुद्धा खूप टनेज कमी निघणार आहे, रिकव्हरी लॉस आहे, ती बाजू आपण बघितली पाहिजे. म्हणून लवकरात लवकर कर्जमाफी तुम्ही मार्चच्या आधी लोकांच्या खात्यावर पैसे जमा करा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.